नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर वातावरण चांगलंच तापलं आहे. ओबीसी समाज आणि मराठा समाज आमने सामने आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये अशी भूमिका त्यांची आहे. दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला जवळपास सर्वच प्रमुख ओबीसी नेते उपस्थित होते. या बैठकीत बोलताना छगन भुजबळ यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान विधी व न्याय विभागाची परवानगी न घेता हैदराबाद गॅजेट संदर्भात तुम्ही शासन निर्णय कसा काढला? ओबीसी समाजासाठी असलेल्या महाज्योतीसाठी सरकार निधी लवकर का उपलब्ध होत नाही, असा सवाल भुजबळांनी या बैठकीमध्ये उपस्थित केला. दरम्यान या बैठकीमध्ये ओबीसी नेत्यांकडून दोन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. पहिली मागणी म्हणजे दोन सप्टेंबर रोजी सरकारने काढलेला शासन निर्णय ओबीसीला धक्का लावणारा आहे. हा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी करण्यात आली आहे. तर दुसरी मागणी करण्यात आली आहे ती म्हणजे दोन हजार चौदा पासून राज्यात दिले गेलेले जात प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र यांची श्वेतपत्रिका काढावी. या बैठकीत मंत्री पंकजा मुंडे यांची देखील उपस्थिती होती. कुणबी दाखले जे मराठा समाजाला दिले जात आहेत या संदर्भात श्वेतपत्रिका काढा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. एवढंच नाही तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणाऱ्या जी आरवर अनेक नेत्यांनी आपली भूमिका मांडली. सरकारकडून चर्चेचा सकारात्मक शेवट व्हावा अशी आमची इच्छा आहे. ओबीसी समाज आज एका फार मोठ्या चिंतेत आहे. मराठवाड्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम होत आहे. आम्ही अभ्यासपूर्वक मांडणी केली. जी आर रद्द करण्यात यावा अशी आमची मागणी आहे, असं यावेळी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. मात्र छगन भुजबळ यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळाचे वातावरण चांगलेच तापले आहे आणि मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.